बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी जागरण, प्रकरण 9. आबा कोकणातून लातूरला किमान 500 किलोमीटर अंतर नेहमी मोटरसायकलवरच सहकुटुंब यायचा. तशी त्याला माल मारायची सवय लागलेली. 2-3 वेळा मोठ्या अपघातातून कसाबसा वाचला. याचा त्यानं काही धडा घेतला नाही. तिकडे कृषी खात्यातल्या एका अपहार प्रकरणात त्याच्यासह कार्यालयातले 5-6 जण अडकले. गुन्हे दाखल झाले. न्यायालयाचे समन्स येऊ लागले. याचे गांभीर्य आबाने घेतले नाही. त्याच्यावर अटक वॉरंट निघाले. मग तर तो नोकरीही करेना, गावाकडेच राहू लागला. भाऊ मला म्हणाले, तू तुझ्याच नोकरीत गुंग आहेस. वडीलधारा म्हणून तर आबाचे बघावे काय झालंय ते, सारखे इकडेच असतंय. वेळ काढून आबाला सोबत घेऊन चिपळूणला गेलो. जाताना पहिल्यांदा रस्त्यात फणस घेऊन तो कसा खावा हे कळाले. तिथे गेल्यावर वकील बघितला. अटकपूर्व जामिनासाठी सुनावणी सुरू होणार होती. कागदांना जोडाया टाचणी हवी होती. इतक्यात आबा म्हणाले, मी घेऊन येतो. ही टाचणी आणाया म्हणून गेला तो तिकडेच. कोर्ट बंद व्हायची पाळी आली. आम्ही खूप शोधत फिरत होतो. इतक्यात तिथलाच एक शिपाई म्हणाला, 4-5 तास झाले मगापासून काय शोधता हो? अहो, माझा लहान भाऊ टाचणी आणाया म्हणून गेला, तो बेपत्ता झालाय. बेपत्ता कुठला? इथे परवानगी न घेता सुनावणी चालू असताना त्या दुसऱ्या न्यायाधीशाच्या कार्यालयात घुसून त्याच्या टेबलावरची टाचणी घेताना न्यायाधीशांनी पोलिसांकरवी त्याला पकडून आज न्यायालय सुटेपर्यंत बसवून ठेवलंय. खरा प्रकार कळाल्यास मग आमच्या जीवात जीव आला. वेळ संपताच आबा बाहेर आला. कार्यालयातली पाटी वाचायला हवी होती. दुसऱ्या दिवशी हजर करून आबाला जामीन मिळाली. त्याला नोकरीवर रुजू करून आम्ही गावाकडे आलो. पुन्हा वेळ काढून पुण्याला गेलो. कृषी आयुक्त श्री एकनाथ डवले हे ओळखीचे निघाले. लातूरला पूर्वी ते लोकप्रिय जिल्हाधिकारी होते. त्यांना बदलीचा अर्ज देऊन भावाची अडचण सांगितली. त्यांनी 4-5 दिवसात लातूरजवळ औशाला त्याची बदली केली. तो तिथेच घर करून राहू लागला. पण आबाने एक आगाव कारभार केला. घरात कुणालाच कळू न देता त्याच्या नावावर जे एकरभर शेत होते ते चुलत भावाला विकले.
त्याला काय अडचण झाली ती त्याने घरी आम्हाला कुणाला तरी सांगायला हवी होती. शेत विकून फेरफार ओढायची वेळ आली तेव्हा तलाट्याकडून कळाले. शेत विकल्याचे आईला कळाले तेव्हा आई खूप रडली, आजारी पडली. जेवण तिला गोड लागेना. आई म्हणाली, काहीही करा पण भावकीला विकलेले शेत परत घ्या, थोडी तरी इरस बाळगा. त्यावेळी आईने कानातले गळ्यातले मंगळसूत्र सोडून माळेचे थोडे बहुत होते ते सोन्याचे मणी विकले, काय भाऊनी दिले, बापूने थोडा जास्त पैसा घातला आणि चुलत भावाला ते पैसे देऊन त्याला थोडे भाऊंनी रागावून ते शेत परत घेतले. त्यावेळेस सर्वात जास्त आईला समाधान वाटले. नंतर काही वर्षांनी शेतात विहीरही घेतली, ऊस लावला, भागीन लावून आजही बापू शेताकडे लक्ष देतो. पिकेल तसा मालटाल आम्हाला देतो. मी तर कधीतरी वर्षे दोन वर्षाला शेतकऱ्याचा सण असलेल्या वेळामोशालाच शेताकडे पाहुण्यांसारखा फिरकतो. तसा आबा धाडसी असला तरी विचार न करता वागायचा. त्याने गावाकडे घरचा वीज पुरवठा मीटरला काड्या करून डायरेक्ट केला होता, त्यामुळे बिल येत नव्हतं. हे मला कळताच त्याला खूप रागावलो. तेव्हा तो म्हणाला, दादा बरेच जण असंच करतात. कोणी काहीही करू देत, आपण चुकीचे करू नये. गुन्हा नोंद झाल्यास बेइज्जती होईल. मग त्याने ते व्यवस्थित केले. मला तसा तो घाबरायचा. रविवारी सकाळी सकाळी फोन करून एकदा आईला म्हणालो, आई आबाचं काय चाललंय? त्याची आठवण मला झाली, माझ्या स्वप्नात आला होता तो. काल शनिवारी दिवस मावळाया गावाकडे आला होता. शेतात जाऊन फुटबॉल जवळचा गाळ काढतो म्हणजे पाणी वाढल म्हणून खोऱ्या घेऊन गेला. तो रात्री घरी आलाच नाही. नोकरीच्या गावी परत गेला असेल. नंतर 2 दिवसांनी आई सांगत होती की सोमवारी दुपारी तुझे भाऊ सायकलवर मित्राच्या शेताकडे चालले तर विहिरीजवळ आबाची मोटरसायकल दिसली. जवळ जाऊन बघितले तर आबा विहिरीच्या खालच्या सदरेवर बसलेला. बोलताही ना, ओरडून ओरडून घसा बसलेला. त्या विहिरीला पायऱ्याही नव्हत्या. दोरीला धरून धुंदीत खाली गेलो, पण बहुतेक पुन्हा त्याला वर येता आले नाही. त्याच्या तर हातपाय गळून गेले. कसं तरी गाव गाठून 5-6 माणसे शेतात घेऊन गेले. गाळ काढायचे टोपले सोडून त्याला वर घेतले. तो या विहिरीत साधारण 36 तास तरी उपाशीपोटी होता. आईकडून हा प्रसंग ऐकताना मला चक्कर आल्यासारखे वाटत होते.
आबाच्या हातात कार्यालयाचा पैसा देऊ नका अशी विनंती त्याच्या अधिकाऱ्यांना मी केली होती. त्यामुळं आबा नेहमी तंग असायचा. हा राग तो कोणावरही काढायचा. त्याच्या कार्यालयातल्या काहींना कार्यालयातच पत्ते खेळायचा नाद होता. ते आबाने पोलिसांना कळवले. त्यामुळं आबाच्या कार्यालयातही कोणाशी जमत नव्हते. मला कळू न देता पुन्हा आबाने बदलीचा अर्ज केला आणि इकडून पुन्हा तिकडे कोकणात बदली करून घेतली. त्याला इकडं करमतच नव्हतं. तसा आबाला मी जास्त बोलत नव्हतो. त्याचं हे वागणं खटकायचं मला. त्याला कधी समजूनच घेतलं नाही आणि समजावूनही सांगितलं नाही मी. माझ्या रागीट स्वभावामुळे माझ्यासमोर आबा घरी येत नसे. मी घरी नाही हे बघून मग लेकरांना बोलून निघून जायचा. त्याच्या अपघाताच्या वेळीच त्याची माझी भेट व्हायची. असाच तो सणाला गावाकडे आल्यावर शहरातल्या एका हॉटेलातून रात्री बाहेर पडला. रस्त्यावर मोटरसायकलवर निघाला आणि वाहनाने त्याला उडवलं. तो गंभीर जखमी झाला. आम्हाला खूप उशिरा कळालं, हा त्याचा चौथा अपघात असावा. सोलापूरच्या सरकारी दवाखान्यात घेऊन गेलो. तिथली मशिनरी भारी आहे असं इथं सांगितलं होतं, पण तो दवाखानाही आबाला वाचवू शकला नाही. त्याला सरकारी दवाखान्यात घेऊन जाण्याचा आमचा निर्णय चुकला की काय असं वाटतं. त्याच्या नेहमीच्या अपघाताने घर बधीर झाले होते. त्याच्या शवविच्छेदनालाही तिथे फार गयावया करावे लागले. त्या कसाईचा बापूने थोडा खिसा जिवंत केला तेव्हा कुठे मृतदेह लवकर ताब्यात दिला. आबा गेल्याची बातमी पेपरात आली. एक ओळखीचे वकील भेटले. म्हणाले, आबा तर गेला तुमचा, त्याच्या लेकरा बाळांना तुम्ही काय उघड्यावर सोडणार आहात का? त्यांना मदत मिळवून द्यावी. कशी काय? त्या गाडीवर नुकसान भरपाईचा दावा ठोकावा. आता कोण पत्ता लागू देईल? माझे मी करतो सारे. पोलिसांकडे नोंदी असतील. भरपाई मिळाल्यास माझी मी ठरवून माझी फीस घेतो. भावजयाला नुकसान भरपाई मिळाली. तिला आधार झाला. पुन्हा तशी तिलाही अनुकंपात नोकरी लागली. तिने लेकरही चांगली शिकवली. एकदा कोल्हापूरचा कार्यक्रम दुपारी संपताच आता 7-8 तास थांबून रात्री इथून निघण्यापेक्षा मिळेल त्या गाडीनं घर गाठावं म्हणून निघालो. तुळजापूरपर्यंत बस मिळाली. तिथून लातूरला रात्री 9ला गाडी होती. अर्धा तास शिल्लक होता.
एवढा वेळ थांबण्यापेक्षा दुसरे कोणते खाजगी वाहन मिळते का म्हणून वाट बघत थांबलो तर एक उघड्या टपाचा टेम्पो आला. पुढे चालकाच्या बाजूला बसावे तर तिथे एक प्रवासी बिड्या वडीत होता, म्हणून पाठीमागे वेल्डिंगचे मोठे गॅस सिलेंडर टाकलेले होते, त्यावर बसलो. दुसरे दोघेही अगोदरच बसलेले होते. गाडी अर्ध्यात गेली असेल न राहवल्याने त्या जवळच्या माणसांना म्हणालो, या गाडीचे काय खरे दिसेना, उगीचच या गाडीत बसलो. इथे उतरून एसटीने जाऊया का? आता आला आहो तर बसा, अगोदरच विचार करायला हवा होता. आम्ही काय इथे जवळच उतरणार आहोत, तुम्हाला तर दूर जायचंय तर तुम्ही ठरवा. जाऊ द्या, आता बसलोतच तर जाऊ द्या. असा पुन्हा विचार करतच असताना थोडे अंतर टेम्पो गेला असेल तर लगेच तो पलटी होत असलेले कळले. अंगावर धडाधड सिलेंडर पडत होते ते जाणवले. पुढे फार आठवत नव्हते. मला मात्र एसटीने लातूरला आणले. थोडे थोडे कळत होते. कोणीतरी माझ्या घरी कळवले. अग्रोयाच्या दवाखान्यात दाखल केले. डॉक्टर मला ओळखत होते, कारण इथेच 2 वेळा आबाला अपघात झाल्यावर ठेवलं होतं. हा अपघात आठवल्यावर आजही वाटतं की खाजगी वाहनात येण्याचा घेतलेला चुकीचा निर्णय भयान होता. या अपघातात जाग्यावरच एक जण गेला होता. या अपघातातून सावरल्यावर तसा बोध घ्यायला हवा होता, परंतु खूप दूरवर मोटरसायकलवर फिरण्याचा नाद चालूच होता. पुस्तकांच्या कार्यक्रमांच्या नादात 150-200 किलोमीटर तर नेहमी मोटरसायकलवर फिरायचो. एकदा बघू वाटायचं म्हणून आई ताईकडे रेणापूरला गेली होती. 2 दिवसांनी परत येणार तर एसटीचा संप सुरू झाला. मग मीच वेळ काढून मोटरसायकलवर आईला आणण्यासाठी निघालो. तर चौकात मला हात करत एक जण म्हणाला, ओ साहेब, ओ साहेब, 2 मिनिटं थांबा. ओळखीचे असतील म्हणून थांबलो. तर ते म्हणाले, संपामुळे 3-4 तासांपासून कसलीच गाडी मिळत नाही. इथं खटल्याला दाखवाया दवाखान्यात आत्ताच ट्रकनं आलोय, परत निघाला हो. तिला तेवढं जाता जाता तांड्यावर सोडा, पूरला घेऊन जायला जावं येणार आहे. उशीर झाला तर पुन्हा पुरीची भेट व्हायची नाही. बरं, सोडतो त्यांना. असं म्हणल्यावर त्या बाई माझ्या खांद्याला धरून मोटरसायकलवर बसल्या. अर्ध्या तासात तांडा आला. मोटरसायकल थांबताना त्या म्हणाल्या, साहेब लय उपकार झाले तुमचे. त्यात उपकार कसले, या रस्त्यानेच निघालो होतो मी. आता माझं एक ऐका. सांगा. पहिल्या धारेची काढलेली आहे. काय? चला, पहिल्या धारेची प्यायला देते.
लक्षात नाही आलं. अव दारू हो. पोलीस काय म्हणत नाहीत का? काय म्हणत्या ते? त्रास देत नाहीत का? कधी धरून नेत्यात, कधी खिसा भरून नेत्यात, कधी पिऊन जात्यात, कधी घेऊन जात्यात. तुम्हाला देऊ का घुटभर? शपथ पित नाही मी. पण हे दारू काढणं बरं नाही. लेकरांना शाळा शिकवा. चलतो आता. खरं आहे तुमचं, पण असं कसं आता रिकाम्या हाताने जाता हो? त्यात काय असतंय, भाजीला भोपळा तरी घेऊन जावा. बहिणीच्या गावाला चाललोय. बहिणीला द्या मग. अखेर त्या वेळीनं भाजीला 2-4 भोपळे दिलेच. भातखेड्याला प्राथमिक शाळेत नोकरी सुरू झाली. अधूनमधून प्रभारी मुख्याध्यापक म्हणून काम करत होतो. भातखेडा व भातांगळी ही गावं जवळजवळच. दोन्ही गावांच्या मध्ये मांजरा नदी आहे. माझ्या नोकरीची सुरुवात तेव्हा भातांगळीला झाली. तेव्हा भातखेड्याचे बरेच विद्यार्थी तिथं शाळेला शिकायला येत होते. आता ते विद्यार्थी नागरिक झाले होते. या शाळेत भेटायला आल्यावर लक्षात यायचे नाहीत. नाव सांगितल्यावर थोडे थोडे आठवायचे. त्यातलाच एक विद्यार्थी आला. सर, ओळखले का? मी गप्पच. तो म्हणाला, सर मी विष्णूमुळे, भातांगळीचा तुमचा विद्यार्थी. इथे बदलून आलात म्हणून कळाले, खूप आनंद झाला. आता मी शेती करतोय, कसलेच व्यसन नाही. तुम्ही त्या काळी कविता कथा लिहिण्याचा नाद लावला, आवड वाढली. नंतर खूप कविता लिहिल्या. ह्या वह्या बघा किती कविता लिहिल्यात ते. तो आनंदाने दाखवत होता. काही पाने चाळली. अनेक असे विद्यार्थी विद्यार्थिनी भेटत होते. हिवाळ्याचे दिवस होते. थंडी तशी बरीच होती. प्रार्थना झाल्यावर दोन शिक्षिका इमारतीच्या जवळ तापत बसल्या दिसल्या. वर्गात जावा, नाहीतर मुले उन्हाला वरंड्यात घेऊन शिकवा. हे सांगायला जवळ गेलो तर त्या तापण्यासाठी लाकडाची व खपटाची काही जुनी शैक्षणिक साधने जाळत असल्याचे दिसले. तातडीने मी जाळ विझवला. अर्धवट जळाली ती साधने मी बाजूला केली. मनस्वी खूप चिडून म्हणालो, हे शोभतंय का? शैक्षणिक साधने अशी जाळतात? सर, ती फार जुनी होती. जुनी असली म्हणून काय झालं? रंग देऊन शिकवण्यासाठी वापरता येत नव्हती का? तुमच्या घरचे असेच जाळता का तुम्ही? बरं, मुलांना थंडी वाजत नसेल का? ते वर्गात आणि तुम्ही बाहेर.
माझ्या या बोलण्याला उत्तर न देता त्या वर्गात निघून गेल्या. पण थोड्या वेळाने मी सूचना काढून याबाबत त्यांचा खुलासा मागवला. नंतर त्यांनी कारवाईच्या भीतीने आपापल्या जातीनुसार ओळखीचे पुढारी माझ्या अंगावर सोडले. ते शाळेत येऊन दबाव आणू लागले. मलाही हे प्रकरण वाढवायचं नव्हतंच. त्यांनी पुन्हा असे वागू नये असं मला वाटत होतं. माफीनामा घेऊन हा विषय मी तिथेच संपवला. एकदा दोन चार संघटनांचे काही मित्र एकत्र आले. म्हणाले, शिक्षकांच्या सर्व संघटना एकत्र झाल्या तर? तसा माझा संघटनांचा अनुभव चांगला नव्हता. खूप वर्षांपूर्वी धावपळ करून पैसा खर्चून राज्य पातळीवर महाराष्ट्र भटक्या विमुक्त जाती जमाती कर्मचारी संघटना स्थापन केली होती. मी राज्याचा सरचिटणीस होतो. अध्यक्ष पवार होते. त्यांच्याच कार्यालयातला सेवक न्याय मागण्यासाठी उपोषणाला बसला होता. परंतु या अध्यक्षांनी वरिष्ठांची मर्जी राखण्यासाठी त्याला दाब दडप करून उपोषण सोडायला लावले होते. स्वार्थासाठी संघटनेचा गैरवापर चालू झाला हे मला खटकले. त्या अध्यक्षाला बाजूला सरकावले खरे, पण पुन्हा मी नाउमेद झाल्याने संघटना थंड पडली. पुन्हा संघटनेबाबत नव्याने हा सूर निघताच बैठका झाल्या व त्यातून 5-6 संघटना एकत्र येऊन जिल्हा शिक्षक समन्वय महासमिती स्थापन झाली. या महासमितीचा अध्यक्ष मला केलं. संघटनेतील अभ्यासू व धडपडणारे व्यक्तिमत्व शिवाजी साखरे हे उपाध्यक्ष झाले. यात केवळ माने यांची प्राथमिक शिक्षक संघटना सहभागी नव्हती. या दरम्यान श्री दिलीपरावजी देशमुख हे आमदार होते. माझ्यासह या महासमितीचे सर्व पदाधिकारी त्यांना भेटलो. भेटीत चर्चा वाढत गेली. आमच्यापैकी एक जण त्यांना म्हणाले, जिल्हा परिषदेच्या शिक्षण समितीवर स्वीकृत सदस्य भरावयाचा आहे, भारत रवाना घेतले तर बरे होईल. त्यांनी तत्काळ PAला पत्र टाईप करायला लावून CEOला फोनही केला. पत्रही नंतर दाखल केले. नेमका याच कालावधीत मला जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला होता. तशी या पुरस्कारासाठी फाईल केल्याचे मला आठवत नाही. तेव्हा अशी पद्धतही नसावी. खरं तर माझ्यापेक्षाही दूर वाडी वस्ती तांड्यावर खूप मेहनती व उपक्रमशील शिक्षक आहेत, पण तिथवर अधिकाऱ्यांची नजर पोचायला हवी ना. काही जण तर या पुरस्काराच्या भानगडीतच पडत नाहीत. तर हा पुरस्कार प्रदान कार्यक्रम सुरू होता. मी समोरच जोडीने रांगेत बसलो होतो. कार्यक्रमात जिल्हाधिकारी, कुलगुरू, जिल्हा परिषद अध्यक्ष आदी उपस्थित होते. मंचावरून मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मुखर्जी यांनी मला इशारा करून बोलावून घेतलं व म्हणाले, 2 दिन में शिक्षा समिति सदस्यता का आदेश आपको मिल जाएगा. आपका आभारी हूँ. असे म्हणून मी जागेवर येऊन बसलो. आदल्याच दिवशी 50 जणांना हा पुरस्कार जाहीर झाला होता. तशा पेपरला बातम्याही आल्या होत्या. पुन्हा रात्रीतून 4 नावे वाढली व कार्यक्रम सुरू होण्या अगोदरच एका पत्रकाराने मजा म्हणून, हे 2 शिक्षक कामाचे आहेत, यांचीही नावे घ्या, अशी शिफारस करताच ऐनवेळी तीही नावे समाविष्ट झाली. असा हा पुरस्कार कार्यक्रम होता. श्री कदम हे शिक्षणाधिकारी होते. त्यांनी सत्काराला उत्तर देण्यासाठी माझे नाव सुचवले. मी उठलो, म्हणालो, शिक्षकांची होणारी लूट कधी थांबणार? शिक्षकांच्या पगारातून भविष्य निर्वाह निधी कपात होते. या स्वतःच्या रकमेवरही कर्ज घेण्यासाठी लाच मागतात, रजा मंजुरीसाठी अडवतात, इमानदारीची 2-2 महिने कामे होत नाहीत, दाम दिल्यास 2 दिवसात आदेश मिळतोय. बोगस गोपनीय अहवाल बनवून शिक्षकांना लुटून 2 जादा वेतनवाढी दिल्या याची चौकशी व्हावी. असे मला अनुभवाने जे सुचले, जे मनाला पटले ते बोललो. सभागृहाने टाळ्या वाजवल्या खऱ्या, पण माझ्या भाषणानंतर मला 2 दिवसात खुलासा करा म्हणून सूचना दिली गेली. मी गोपनीय अहवालाच्या गमती जमती सादर केल्या. एकाच अक्षरात ते सर्व अहवाल होते. चौकशी झाली. खोटा निघाला तो जादा वेतनवाढीचा आदेश रद्द झाला. माझ्या त्या भाषणामुळे अधिकाऱ्यांचे माझ्याबद्दलचे मत चांगले कसे राहील? त्या समितीवर मला सदस्य म्हणून घेण्याचे टाळले, हे वेगळे सांगण्याची गरजच नाही. मलाही त्याबद्दल काहीही वाटलं नाही, कारण तिथेही जाऊन माझा स्वभाव बदलणार नव्हता. ते सदस्यत्व स्वीकारून मी दलाली करणाऱ्यांपैकी नव्हतो. एक जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पाहिले, PA मार्फत गटशिक्षण अधिकाऱ्यांकडून दाम घ्यायचे. माझ्या ओळखीचे असल्याने त्यांना म्हणालो, 1-2 तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी खूप चांगले आहेत, ते शिक्षकांना लुटत नाहीत. त्यांनाच काय, पण कुणालाही दाम मागणं बरं नाही. त्यांनी काय पगारातून द्यावेत काय? तसं तर शिक्षकांना लुटणंच बंद करा ना. हे बघा भारतराव, तुमचे काही काम असले तर सांगा ना, फुकटात करू, पण आम्हाला उगी आडवे येऊ नका. आम्ही काय चिंचोके वाटून निवडून येतोत का? निवडणुकीत गेलेले वसूल करून पुन्हा पुढच्या निवडणुकीची तयारी करावी लागेल ना. बरं दिसत नाही. पण तरीही तुमच्या म्हणण्याचा विचार करतो, पण एकच आमचा ऐका. सांगा ना. विरोधात बातमी येणार नाही एवढी काळजी घ्या आणि आमच्याबद्दल वात्रटिका कुठे म्हणू नका. हसत हसत तेही बोलत होते. बरेच अध्यक्ष जातीचे कारकून शिक्षक यांना वसुलीला नेमायचे. जादा वेतनवाढी पुरस्कार यासाठी काही शिक्षक यांचे चोचले पुरवायचे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.